नमस्कार मित्रांनो, अ, आज मी आलेलो आहो खातगावमध्ये आणि अ, एक जबरदस्त असा रिझल्ट घेऊन आलो मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, तुम्हाला तो व्हिडिओ पण मी दाखवणार आहे. M I lifestyle marketing global private limited या कंपनीच्या माध्यमातून आयुष मंत्रालयाचे जे आरोग्यविषयक प्रोडक्ट्स आहेत तर त्याला आयुष मंत्रालयाचं प्रीमियम सर्टिफिकेशन प्राप्त आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जर बघायला जर गेलं तर सर्वसामान्य व्यक्तीला हे जे काही प्रोडक्ट्स आहेत तर ते एकदम रिजनेबल रेटमध्ये आहेत आणि रिझल्ट त्याचे नंबर एक आहेत. तर अशाच एका अ, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक रिझल्ट मी तुम्हाला दाखवतो. तर अ, सरांना मी काही दिवसापूर्वी प्रोडक्ट दिले होते. अ, त्यामध्ये नाईन्टी फाईव्ह होतं, ब्लड प्युरिफायर होतं, आयो हिल क्रीम होती, वूड हेलिंग क्रीम होती आणि त्यासोबत आपण त्यांना निम सोप दिली होती. आणि सरांच्या अ, मुलीला कोडाचा त्रास होता. जवळपास सरांनी दवाखान्यामध्ये भरपूर पैसे खर्च केले होते, पण त्यांना हवा तसा त्यांना रिझल्ट येत नव्हता. तर आपण आता बघूया की सरांना काय रिझल्ट आला. तर चालेल, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय?
सुनील अंकुश गायकवाड, राहणार खातगाव, जिल्हा तालुका सेलू, जिल्हा परभणी.
बर. तर सर तुम्ही माझ्याकडनं हे प्रोडक्ट कधी घेतले होते?
दीड महिन्यापूर्वी.
बरं. तर दीड महिने अगोदर दीदीला काय त्रास होता?
ते प भरपूर पांढरं होतं हे.
बर.
हो, आता याच्यावर काळे टिपके यायले चालू झाले दीड महिन्यापूर्वी.
बरं बरं म्हणजे आता त्यांना काळसरपणा यायला सुरुवात झाली.
हो हो.
तर तुम्ही याच्या अगोदर कुठं कुठं दाखवलं होतं दीदीला?
सेलूला बऱ्याच जाग्या जाग्यावर दाखवलं होतं.
बरं.
हो.
तर तिथे तुम्हाला अ, काही रिझल्ट वाटला होता का?
काहीच नाही.
काहीच नाही वाटला. तर आपण प्रोडक्ट दिल्याच्या नंतर तुम्हाला रिझल्ट वाटला.
हो.
तर आता हे प्रोडक्ट तुम्ही आता कंटिन्यू करा, म्हणजे अ, जो काही राहिलेला भाग आहे समजा तर तो पण आपला पूर्णपणे रिकवर होईल.
हो. हो.
तर अ, आता हे जे प्रोडक्ट जे तुम्हाला रिझल्ट आलाय सर, तर तुम्ही ज्या लोकांना समजा अशा प्रकारचे जे कोडाचे आजार आहेत किंवा शरीराविषयक आणखीन काही आजार आहेत
हो. हो.
हम्म.
तर अ, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म.
व खूपच छान आहे हे तुम्ही दिलेलं
खेळायला.
बरं.
आणि रिझल्ट येऊ शकतो.
चालेल. बघा, सरांचं असं म्हणणं आहे की मला नंबर एक असा रिझल्ट आलेला आहे. अ, मी अगोदर पण खूप साऱ्या दवाखान्यामध्ये अ, प्रयत्न केला होता, पैसे पण खर्च झाले, पण तुमचे प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर मला खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. तर सरांचा आज आणखीन आपण रिझल्ट घेणारच आहेत. अ, सरांचे जे आपले मेडिसिन आहेत तर ते आपण कंटिन्यू करणारच आहेत. तर चालेल मित्रांनो, जर का तुमच्या परिसरामध्ये पण जर असा कोणाला जर आजार असेल तर त्यांनी शंभर टक्के आपले एलिमेंट वेलनेस आणि ऑन अँड ऑनचे जे अमृत संजीवनी प्रोडक्ट आहेत तर ते त्यांनी घ्यायला काहीच हरकत नाही. तर चालेल, नमस्कार.